श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष गुरुवार, देवी लक्ष्मीची ही कथा आज आपण ऐकणार आहोत. खूप वर्षापूर्वी मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची स्त्री पती आणि सासूसोबत राहत होती. सुकन्या ही एक निष्ठावान स्त्री होती, जी खऱ्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घरच्या कामात निपुण होती. सुकन्याचा स्वभाव खूप दयाळू होता. ती नेहमी इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा संजय हा वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकायचा. सुकन्याचे आपल्या पतीवर खूप प्रेम होते. तिने आपल्या पतीला परमेश्वर, परमदेव मानले होते आणि त्याची सेवा ती करायची. सुकन्या रोज नवऱ्याच्या आधी उठायची, घर अंगण स्वच्छ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची. मग अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला पाणी घालायची, देवी देवतांची पूजा करायची. ती तिची दिनचर्या अशा प्रकारे करायची. सुकन्या कधीच कोणाचाही अनादर करत नव्हती. ती सगळ्यांशी गोड आवाजात बोलायची. सर्वजण सुकन्याकडे बघायचे तेव्हा म्हणायचे, लक्ष्मीसारख्याच गुण असलेली ही स्त्री आहे. ती आपल्या कुटुंबाची किती छान काळजी घेते. सुकन्याचे छान काळजी घेते. याशिवाय दानधर्म करताना सुकन्याने कधीच आपला हात मागे खेचला नाही. जो कोणी भिकारी तिच्या दारात आला त्याला दान दिल्याशिवाय पाठवले नाही. उपाशीपोटी आलेल्या तिच्या घरातून कधीच उपाशीपोटी गेला नाही. त्यामुळे त्यांच्या दारात आलेले सर्वजण आशीर्वाद देऊनच तिला आनंदाने परतायचे. इतकंच नाही तर सुकन्या शेजाऱ्यांनाही मदत करायची. शेजारी राहणाऱ्या गरीब दुःखी लोकांना जे काही हवे ते सुकन्या शेजाऱ्यांना द्यायची. त्यामुळे सुकन्याच्या शेजारीही आदर करत होते. ते लोक म्हणायचे, अहो ही सुकन्या साक्षात देवी आहे. माता अन्नपूर्णेने स्वतः सुकन्याच्या रूपात जन्म घेतला आहे. तेव्हा सर्व लोक तिच्याबद्दल चांगलेच बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुकन्याला कधीच अभिमान वाटला नाही. ती सर्वांशी आदराने वागत होती. एके दिवशी सुकन्याच्या शेजारी तिच्या घरी आले. सुकन्याने त्यांचे स्वागत केले आणि खूप प्रेमाने त्यांना म्हणाली, अहो ताई, आमच्या घरी स्वागत आहे. आज माझ्या घरी का आलात? तुम्हाला काय हवं असेल तर माझ्याकडून नक्की मागू शकता. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. सुकन्याचे शेजारी म्हणत होते, सुकन्याताई, आज माझ्या घरी अनेक नातेवाईक आले आहे. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुमच्याकडे चपाती बनवण्यासाठी पोळपाट लाटणी आणि तवा मागायला आली आहे. काही काळ पोळपाट लाटणी आणि तवा दिला तर खूप मोठे उपकार होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला परत करेन. सुकन्या म्हणाली, अहो ताई, यात कोणती मोठी गोष्ट आहे? सध्या मला पोळपाट लाटण्याची गरज नाही, म्हणूनच तुम्ही माझी पोळपाट लाटणी आणि तवा घेऊन जाऊ शकता. थांबा, मी आत्ताच तुमच्याकडे ते आणून देते. मग सुकन्या स्वयंपाकघरात गेली आणि तिने शेजारी आलेल्या ताईंना पोळपाट लाटणे आणि तवा देऊन टाकला.
तेव्हा शेजारी म्हणाली की ठीक आहे, धन्यवाद ताई, मी माझे जेवण जेव्हा उरकेल तेव्हा पोळपाट लाटणे आणि तवा आणून देईल. सुकन्या म्हणाली, ताई काळजी करण्याची गरज नाही, तुझे काम पूर्ण झाल्यावर ते मला परत कर. मग शेजारच्या ताई सुकन्याचे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन ती निघून गेली. काही वेळाने दुसरी स्त्री सुकन्याच्या घरी आली. सुकन्याने तिचे सुद्धा प्रेमाने स्वागत केले आणि विचारले, या ताई, आज तुम्ही माझ्याकडे कसं काय आलात? तुम्हाला काही माझ्याकडून मदत हवी आहे का? मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणाली, ताई माझ्या घरात खूप घाण झाली आहे, माझ्याकडे झाडू नाही, झाडलोट करण्यासाठी मला तुमचा झाडू हवा आहे, ते मागण्यासाठी मी तुमच्याकडे आले आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरचा झाडू देता का? मी माझे घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करीन. तेव्हा सुकन्याने विचार न करता म्हणाली, ठीक आहे ताई, हा तर फक्त झाडू आहे, त्यात काय अडचण आहे असू शकते. तुम्ही थांबा, मी आत्ताच माझ्या घरातला तुला झाडू आणून देतो. असे बोलून सुकन्या घरात गेली आणि झाडू घेऊन त्या स्त्रीला ती झाडू दिला. ती स्त्री सुकन्याच्या घरातून झाडू घेऊन निघून गेली. मग काही वेळाने तिसरी स्त्री सुकन्याच्या घरी आली. सुकन्याने तिचे सुद्धा मोठ्या प्रेमाने आणि आदराने स्वागत केले. सुकन्या तिला म्हणाली, ताई मी तुला काही मदत करू इच्छिते, काही मदत हवी आहे का? का आला आहे? तेव्हा ती महिला म्हणाली, सुकन्या ताई तू खूप दयाळू आहे, मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांची मदत सुद्धा करत राहते, म्हणून मी तुमच्याकडे थोडी मदत मागण्यासाठी आले. सुकन्या म्हणाली, ताई अजिबात संकोच करू नकोस, तुला जे हवे ते माग, जर ते माझ्या अधिकारात असेल तर मी तुला नक्कीच नकार देणार नाही, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणाली, सुकन्याताई आज एक स्थळ माझ्या मुलीला पाहण्यासाठी येत आहे, त्यामुळे मला काळजी वाटते. माझ्याकडे तिला घालण्यासाठी दागिन्याचा एक तुकडाही नाही आणि साडीसुद्धा चांगली नाही. मी माझ्या मुलीला काय घालू? मुलाकडचे लोक बघायला येत आहे, पण तिच्याकडे काही घालायला चांगली साडी देखील नाही. जेव्हा मुलाच्या घरचे माझ्या मुलीला बघून जातील तेव्हा मी तुझा सगळं सामान परत करीन. त्या शेजाऱ्याचे म्हणणे ऐकून सुकन्या म्हणाली, अगं ताई काळजी करू नकोस, तुझी मुलगी आणि माझी मुलगी सारखीच, मी तुला नक्कीच मदत करेन. आत्ता मी तुला माझे दागिने आणि साडी दे, ते तू तुझ्या मुलीला नेऊन दे. आणि ती स्त्री तिचे सामान घेऊन निघून गेली. आणि ते झाल्यावर पुन्हा एक शेजारी सुकन्याच्या घरी आली. नेहमीप्रमाणे सुकन्याने तिचे सुद्धा मोठ्या प्रेमाने स्वागत केले आणि म्हणाली, प्रियताई, आज तू कशासाठी आली आहेस मला सांग. मी तुम्हाला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे हवे आहे ते सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती शेजारीन म्हणाली, सुकन्याताई, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि त्याला प्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. सुकन्या म्हणाली, अरे ताई, यात काय मोठं आहे, इथेच थांब, मी तुला आत्ता दूध देते. सुकन्या स्वयंपाकघरात जाते, थोडं दूध आणते आणि त्या बाळाला देते. ते बाळ आनंदाने दूध पिऊन निघून जातो. अशा प्रकारे सुकन्या तिच्या शेजाऱ्यांना मदत करते आणि आनंदाने घरची कामे करू लागते. मग रात्र पडताच तिचा नवरा घरी परततो. ती ती तिच्या सुकन्या आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. भोजन झाल्यावर रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते उठतात तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत सुकन्याच्या घरी येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला म्हणतो, भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे, सर्व सामान गायब आहे. सुकन्याचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानाकडे धावत जातो. पाहतो तर काय, कोणीतरी त्याचे सर्व माल लुटला आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेलेले आहे त्याला दिसतात. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुकन्याला सर्व काही सांगतो. ते ऐकून सुकन्या दुःखी होती. सुकन्या म्हणाली, नाथ, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत ज्यातून तुम्ही पुन्हा व्यवसाय सुरू करू शकता. त्यानंतर जेव्हा सुकन्या तिच्या घराच्या तिजोरीत पाहते तेव्हा तीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान आता चोरीला गेलेले होते. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. त्यांना समजत नाही की हे काय कसे झाले आहे. सुकन्याच्या नवऱ्याच्या तिजोरीत ते सर्व पैसे होते, ते कोणी चोरले माहीत नाही. हे सर्व पाहून सुकन्याच्या नवऱ्याला राग अनावर होतो आणि तो तिच्यावर खूप भडकतो. तेव्हा सुकन्या म्हणते, कृपया शांत व्हा, आम्ही नक्कीच काहीतरी आता यावर उपाय शोधू. सुकन्याचा नवरा सांगतो, तुम्ही इतर लोकांना तुमच्या घरी बोलावून त्यांना जेवू घालता, अनोळखी व्यक्तींना तुमच्या घरी बोलवता, याचाच हा परिणाम आहे. त्यापैकी एकाने नक्कीच आमच्या घरातील सर्व पैसे चोरले आहेत. रागाच्या भरात सुकन्याचा नवरा तिला शिवीगाळ करतो. सुकन्याची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू या शेजाऱ्यांना घरच्या वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणाचीही मदत करते. त्यातील एकाने सर्व पैसे चोरले आहेत. घरातील सर्वजण सुकन्याला चांगले वाईट बोलू लागतात. तेव्हा सुकन्या आपल्या पतीचे सांत्वन करून म्हणते, परमेश्वरा, मी माझे काही दागिने आपल्या शेजाऱ्यांना दिले आहेत. मी त्यांच्याकडून ते सर्व दागिने आणून तुम्हाला देते आणि नक्कीच त्याचा थोडाफार उपयोग तुम्हाला होऊ शकतो. जेव्हा सुकन्या त्या शेजारींच्या घरी जाते तेव्हा शेजारीन देखील घराला टाळा लावून कायमची निघून गेलेली असते. खरं तर ही सुकन्याची झालेली फसवणूक असते. ती पूर्णपणे घाबरते, कारण तिला आता कोणताही मार्ग दिसत नाही. सर्वांकडून तिची आता फसवणूक झालेली असते. सुकन्याचा नवरा म्हणतो, अरे सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आम्ही आमची सर्व संपत्ती आणि वैभव गमावले आहे. तुमच्या दानाच्या सवयीमुळे आम्हाला हा त्रास झाला आहे. आता तुम्ही या घरात राहू शकत नाही. तू आता हे घर सोड. सुकन्या म्हणते, हे परमेश्वरा, तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाही. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झालेले आहे. या घरात तर काहीही राहिलेलं नाही, सगळं काही नष्ट झालेलं आहे. सुकन्या आपल्या नवऱ्याला हात जोडून विनवणी करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. कृपया मला दासीला घराबाहेर काढू नका. पण सुकन्याचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तिला घरातून हाकलून देतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस. तर तू नदीत उडी मारून आत्महत्या करू शकतेस, पण इथून पुढे तू माझ्याबरोबर या घरी राहायचं नाही. मग सुकन्या दुःखाने रडत आपल्या पतीच्या घरातून निघून जाते. चालत चालत सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि लक्ष्मीची प्रार्थना करते. तेव्हा सुकन्या तिथेच बसते आणि विचार करते, जर माझा नवरा मला साथ देणार नाही तर मी काय करू? जिवंत राहून माझ्या पतीची दुर्दशा माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचाही अधिकार नाही. तेव्हा सुकन्या नदीत उडी मारून आत्महत्या करण्याचा विचार करते. असं असं म्हणत सुकन्या नदीत उडी मारणार असते तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीचे दर्शन होते. साक्षात लक्ष्मी आई तिथे प्रगट होते. तेव्हा सुकन्याचे डोळे उघडते आणि देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी असलेली पाहून, महालक्ष्मीला पाहून सुकन्या खूप आनंदी होते आणि पुन्हा पुन्हा मातेला नमस्कार करते. हे देवी लक्ष्मी, मला क्षमा करा.
मी खूप मोठी पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, माणसाने स्वतःला जीव घेऊ नये, हे मोठे पाप आहे. देवाने दिलेल्या शरीराचा अशा प्रकारे नाश होऊ नये. सुकन्या म्हणते, हे महा, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि स्त्रीने तिच्या नवऱ्याला सोडून राहू नये. मी माझ्या नवऱ्याला सोडून कशी जगू शकते? म्हणूनच मी माझा जीव देणार आहे. मला माझे घर सोडावे लागले आहे. तेव्हा देवी लक्ष्मी बोलते, हे सुकन्या, तुझे मन, तुझे व्यक्तिमत्व आणि इतर जणांचे वागणं खूप सुंदर आहे. त्याचा तुला आशीर्वाद देखील प्राप्त झाले आहे. पण तू काही चुका केल्या आहेत. त्या म्हणजे तुझ्या घरातील काही वस्तू तू दुसऱ्यांना दान केल्यास किंवा प्रेमाने दिल्यास, पण तिथेच मोठा घोळ झाला आहे. तुझं आयुष्य अशा प्रकारे दुःखी झालं. तुझ्या या लहान चुकामुळे तुझ्या नवऱ्याला, तुझ्या घरच्यांना खूप दुःख भोगावे लागले. लक्ष्मी माता म्हणते, जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी तिच्या घरात राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. तेव्हा सुकन्या म्हणते, हे माते, त्या कोणत्या वस्तू आहेत मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या ज्याच्यामुळे तू माझ्या घराचा त्याग केला? देवी लक्ष्मी म्हणते, हे कन्या, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन. त्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये. या वस्तू दान केल्यावर मी ते घर सोडते. असे सुकन्याने पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही स्त्रीने आपल्या घरचे पोळपाट लाटणे आणि तवा कधीही इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या वस्तूचे पावित्र्य नेहमी राखले पाहिजे. त्या नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजे. ह्या वस्तूपासून भगवान विष्णूला प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गाईला खायला दिली जाते. म्हणून या वस्तू नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास ते अपवित्र होऊ शकतात आणि मग दुसऱ्यांनी त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम मिळतात. म्हणून सुकन्या, तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणे आणि तवा तुझ्या शेजारीन बाईला देऊन सर्वात मोठी पहिली चूक केलीस. पुढे महालक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता तू दुसरी गोष्ट आहे. तू तुझ्या शेजारच्या स्त्रीला दिलेली दुसरी गोष्ट म्हणजे झाडू. झाडू मी नेहमी वास करते. जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे ती तू दुसऱ्याला दिली. झाडूमध्येच मी आहे आणि जर तुम्हाला दुसऱ्यांना दिले तर मी तुझ्या घरी कशी काय राहू शकेल? असे कृत्य करणाऱ्या घरी मी कधीही राहत नाही. मी तिचे घर सोडून देते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. हे सुकन्या, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपून ठेवावा. बाहेरच्या व्यक्तीने सुद्धा ते पाहू नये अशा ठिकाणी ठेवावा. हे बघा, झाडू हे अतिशय पवित्र गोष्ट आहे. तिला तुझ्याशिवाय आणि तुझ्या घराच्या व्यतिरिक्त कोणीही स्पर्श करू नये.
त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तू तुझ्या शेजारील बाईला तुझ्या साड्या व अलंकार दिले. मी नेहमी दागिन्यामध्ये राहते. स्त्रीच्या 16 अलंकारामध्ये रत्नाचा खूप महत्त्व असते. विवाहित स्त्रीने आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी कधीही देऊ नये. जी स्त्री आपले दागिने इतर स्त्रियांना देते तिच्या आयुष्यात मी दुर्दैव आणते. आणि सुकन्या, आता मी तुला चौथी गोष्ट सांगते. संध्याकाळनंतर कोणत्याही व्यक्तीने पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करू नये. पण तुम्ही संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात अशुभता येते. संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. महालक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, आता मी तुला हे सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही दान करू नये. या वस्तू कधीही कर्ज देऊ नये किंवा इतरांना वापरण्यासाठी देऊ नये. सुकन्या म्हणते, हे महालक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता मला प्रायश्चित्ताचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, तुला आधीच पश्चाताप झाला आहे, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुला तुझे सर्व वैभव आणि संपत्ती परत केली आहे. असे म्हणत महालक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्ध्यान पावते. मग सुकन्या देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात तिचा नवरा तिच्या शोधात तिच्याकडे येतो. तो सुकन्याकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, हे सुकन्या, मला माफ कर. मी तुला खूप चांगले वाईट बोललो. तू साक्षात देवीसारखी आहे. लक्ष्मी देवीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती आणि वैभव परत मिळाले आहे. ज्यांनी आपले पैसे लुटले त्या सर्वांनी आमचे पैसे आपल्याला परत केले आहेत आणि तुमचे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुकन्या खूप आनंदी होते आणि पतीसह घरी परतते. महालक्ष्मीच्या कृपेने सुकन्याचे घर पुन्हा समृद्ध होते आणि तेव्हापासून सुकन्याने आपल्या घरातील या चार गोष्टी कधीच इतरांना दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री महालक्ष्मी लिहा. तसेच स्वामी समर्थ माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.